माझे नाव नेहा संभाजी पंचांगे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वागलगाव. माझ्या गीताचे नाव काळ्या मातीत मातीत. काळ्या मातीत मातीत टिफन चालते, टिफन चालते, टिफन चालते. इज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो. सदाशिवय हाकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला. सरीवर सरी येते माती नव्हती थुई कस्तुरीच्या श्वासानं, भूल जीवाला पडते, भूल जीवाला पडते. वाट राघूची पाहते, काळ्या मातीत मातीत टिफन चालते, टिफन चालते, टिफन चालते. सर्जार माझ्या ढवळ्यार माझ्या पवळ्यार आहा, सर्जार माझ्या ढवळ्यार माझ्या पवळ्यार आहा. झाळी झोळी झाडाला टांगून राबते माऊली, त्या झोळीतल्या जीवांना नव्हती पारखी सावली. अभिषेकात घामाचा असं देवांचे पूजन, पीक हलती डोलती जणू करती भजन. काळ्या मातीत मातीत टिफन चालते, टिफन चालते, टिफन चालते.